नमस्कार. श्री भास्कर अनंत लिमये लिखित सद्गुरू श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांचं चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण सव्वीसाव्या प्रकरणातला पुढचा भाग श्री गुरूंचे निर्याण हा वाचायला घेणार आहोत. संध्यावंदन होताच गुभ हरिभावांना बोलवून मरण म्हणजे काय याची तुम्हाला माहिती आहे काय असा श्री गुरूंनी प्रश्न केला. श्री हरिभाऊंनी नाही एवढंच उत्तर दिलं. त्यावेळी श्री गुरूंनी मरणाची तुम्हाला भीती वाटते का असाही प्रश्न केला. हरिभाऊ अवाक झाले. श्री गुरूंनी मरण म्हणजे दुसरे काही नाही, कोणत्याही प्राण्याच्या स्थूल देहामध्ये एक अंगुष्ठ मात्र सूक्ष्म देह असतो. तो ज्यावेळी स्थूल देहाचा त्याग करून बाहेर निघून जातो तेव्हा मरण आले असं म्हणतात. जे सदा रामनामात लीन झालेले असतात त्यांचा तो सूक्ष्म लिंगदेह कोणत्याही प्रकारच्या आयास न होता स्थूल देह सोडून जातो. याच्या उलट जे जे विषयासक्त होऊन अहंभावाने पछाडले जातात त्यांना मात्र फार दुःख होतं. एवढ्यासाठी अखंड रामनामात लीन व्हा. अन्य विचारा बाजूला सारून केवळ रामनामावर विश्वास ठेवा, म्हणजे तुमची मरण बाधा टळेल. कोणीही मरणाला भिण्याचं कारण नाही वगैरे उपदेश केला. पहा, त्या दिवशी श्री गुरु भक्तांच्या मनाचा आपल्या प्रयाणाने तोल सुटू नये, त्यांना दुःख झाले तरी सुसह्य व्हावे म्हणून परोपरीने आपल्या निर्याणाची पदोपदी चाहूल देत होते. नंतर सर्वांना जवळ बसवून घेऊन श्री गुरूंनी स्वतः भजनाला सुरुवात केली. प्रिय गुरु बांधव हो, श्री गुरूंच्या जडदेहामार्फत केलं गेलेलं त्या दिवशीचं हे भजन अखेरचंच ठरणारं असल्यामुळे अपूर्व झालं. त्या दिवशी श्री गुरूंचं मन श्रीरामाच्या ठाई तसंच श्रीमन महाराजांच्या ठाई तदाकार झालं होतं. देहभावाचा जणू संपूर्ण लय झाला होता. आपलं शेवटचं भजन श्रीमन महाराजांच्या चरणी सर्वतः अर्पण करण्याच्या उद्देशाने श्री राम संस्थान बेलधडी भजन पद्धती या पुस्तकाप्रमाणे पहिल्यापासून शेवटपर्यंत क्रमाने श्री गुरूंनी स्वतः भजन सांगितलं. त्या भजन सोहळ्याला हजर असणारे भक्त खरोखर पुण्यवान होत. भजन सांगता सांगता मधून मधून इहलोकाची नश्वरता किंवा क्षणभंगुरता, अनित्याच्या बाजूने उदासीनता, नित्याच्या बाजूला मन दृढ कसं करावं वगैरे तत्वे हजर असलेल्या लोकांच्या मनात बिंबतील, नवे हृदयपटलावर कायमची कोरली जातील अशा तऱ्हेने श्री गुरूंनी निरूपणही केलं. श्रीमन महाराजांच्या अमानुषत्वाबद्दलही विस्तृत विवेचन केलं. श्रीमन महाराजांवर आपण स्वतः रचलेले अभंग ज्यावेळी श्री गुरु सांगत होते त्यावेळी त्यांची स्थिती पाहण्यासारखी होती. श्री गुरूंचा कंठ दाटून आला होता. सर्वांग रोमांचित होऊन देह थरथरत होता. नेत्रातून अविरत आनंदाश्रू वाहत होते. श्री गुरूंची ती अवस्था पाहून तिथल्या भक्तांचीही तीच अवस्था झाली असल्यास काय नवल. सर्वजण श्री गुरूंच्या ठाई तन्मय झाले होते.
आणि श्री गुरूंच्या बरोबर नाचत भजन करून परमानंद सुखाचा आस्वाद अनुभवित होते. खरोखर त्यावेळी त्या आनंद सुखात सहभागी झालेले भक्त निःसंशय परमधन्य होत. त्या रात्रीची श्री गुरूंची ती अवस्था म्हणजे सद्गुरुनाथांनी श्री गुरूंना प्राप्त करून दिलेल्या थोरवी संबंधीच्या कृतज्ञतेची पावतीच होय असं मला वाटतं. अशा प्रकारे रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत भजन चाललं होतं. त्यानंतर अनुक्रमे श्रीरामाची आणि श्रीमन महाराजांची आरती करून ब्रह्मस्तुती, सद्गुरू पंचक स्तोत्र तसेच गुरु परंपरा स्तोत्र म्हणून उच्च स्वराने राम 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 असा नामघोष काही काळ श्री गुरूंनी सुरू ठेवला. नंतर श्री गुरूंनी सर्वांना आपल्या हाताने तीर्थप्रसाद दिला आणि हा सर्व कार्यक्रम आटपेपर्यंत रात्रीचे बारा वाजले. त्या दिवशी सबंध दिवसभर श्री गुरूंनी काही घेतलं नव्हतं. तसंच गुभ हरिभाऊंनी काही घेतलं नव्हतं. ही गोष्ट श्री गुरूंच्या नजरेतून सुटली नव्हती आणि अशा गोष्टी नजरेआड न होऊ देण्यास इतकी श्री गुरु नेहमी दक्षता बाळगत असत. हाच त्यांच्या स्वभावातील विशिष्टत्वाने नजरेत भरण्यासारखा अनुकरणायोग्य असा गुण होता. म्हणून तर त्यांनी गुभ हरिभाऊंना, ए मास्तरा, थोडे दूध घे, तसाच निजू नको असं प्रेमाने सांगितलं. तसेच बाकीच्या सर्वांना फराळ संपवून निजा असं सांगितलं. सर्वांचा फराळ झाल्यावर श्री गुरूंनी बाबूरावाला बोलावून घेतलं आणि दरवाजासमोर मधल्या खणात माझं अंथरूण घाल आणि त्याला पडदे बांधा, तसंच उशाशी पिण्याच्या पाण्याने भरलेला एक तांब्या आणि त्यावर एक भांडं पळी ठेवा, घशाला कोरड पडते त्यासाठी पाणी लागतं असं सांगितलं. श्री गुरूंच्या सांगण्याप्रमाणे दरवाजासमोर मधल्या खणात पलंग घालून त्यावर श्री गुरूंचं अंथरूण घालून सभोवार पडदे बांधण्यात आल्यावर श्री गुरु त्यावर जाऊन बसले. काय की पायाला पेटके येत आहेत, कोणीतरी थोडे रगडा असं श्री गुरूंनी म्हणताच बाबूराव आणि हरिपंत त्यांचे पाय चेपू लागले. त्यावेळी श्री गुरूंनी त्यांना नरदेहाचं सार्थक करून घेण्यासंबंधात रामनाम हा कसा सुलभ उपाय आहे यावर विवेचन केलं. झोपण्यापूर्वी श्री गुरूंनी लघवीला जाण्याची जागा विचारून पाहून घेतली. झोपण्यासाठी म्हणून श्री गुरु अंथरुणावर बसताच सर्वांनी पायावर डोके ठेवून श्री गुरूंना नमस्कार केला. बायका ज्यावेळी नमस्कार करू लागल्या त्यावेळी धनुर्मासाचा स्वयंपाक तुम्हाला अगदी उजाडता करावा लागतो, बायांनो तुम्हाला त्रास पडतो असं गुरूंनी म्हणताच, नाही महाराज, काही एक त्रास होत नाही असं त्या अत्यंत नम्रतेने म्हणाल्या. पुढे श्री गुरु झोपले. श्री गुरूंनी दिवसभर काही एक घेतलं नाही. तेव्हा सूर्योदयापूर्वी स्वयंपाक तयार झालाच पाहिजे या आस्थेने सर्व भक्त पहाटे तीन वाजताचा गजर लावून झोपले. पहाटे साडेचार वाजण्याच्या आत श्री गुरु अंथरुणावरून उठले. बाहेर जाऊन लघुशंका करून हातपाय तोंड धुवून आत आले. तेवढ्यात सर्व उठले आणि स्वयंपाकाच्या तयारीला लागले. श्री गुरु आत आलेले पाहून बाबूरावांनी त्यांच्याजवळ येऊन नमस्कार केला आणि राधाबाई उठल्या असून अंग धुवून स्वयंपाकाला प्रारंभ करत आहेत, सूर्योदयाला वेळेवर स्वयंपाक होत आहे असं सांगितलं.
ते ऐकून श्री गुरु मंद हास्य करत, एवढी गडबड कशाला, चार पाच तास दिवस येईपर्यंत सर्व काही होतच आहे असे म्हणाले. त्यावर बाबूरावांनी, महाराज, सर्व ब्राह्मणांना लवकर यायला ताकीद दिली आहे, ते सर्व सूर्योदयाला येत आहेत, कालचा आपला उपवास म्हणून लवकर स्वयंपाकाची तजवीज केली आहे असं सांगितलं. तेव्हा श्री गुरु हसले आणि काही केले तरी उशिरा होणारच असं म्हणाले. हे ऐकून बाबूरावांना ब्राह्मणाकडून विलंब होणार असं भासलं. भाविक हो, मायेचा खेळ कसा असतो ते पाहिलेत. श्री गुरूंनी आपल्या निर्याणाचा काळ आडपडद्याने पण स्पष्टपणे अनेक वेळा सुचवला होता, पण त्याचं ज्ञान कोणालाच झालं नाही हा खरोखर दैव दुर्विलासच म्हटला पाहिजे. असं नसतं तर मानव आणि अतिमानव यात फरकच राहिला नसता. इतके होते तरी श्री गुरूंची हालचाल मात्र अगदी रोजच्यासारखी असल्यामुळे श्री गुरूंच्या निर्याणाची कल्पना कोणालाही जाणवण्यासारखी नव्हती हे मात्र खरं. असो, उजाडत्या शुक्रवारी श्री गुरूंनी ब्राह्म मुहूर्त साधून आचमन केलं, आपोनारायणाचं पान केलं. श्री गुरु अंथरुणावर उठून बसले. आपल्या मधुर वाणीने हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे असं श्री गुरूंनी तीन चार वेळा म्हटलं आणि मग महाराज महाराज असं म्हणत श्री गुरु अंथरुणावर आडवे झाले आणि त्याच क्षणी त्यांना ऊर्ध्व लागला. जवळच कारकून बाबूरावांचा धाकटा भाऊ झोपला होता. त्याला श्री गुरूंच्या अंतकाळच्या श्वासाचा आवाज म्हणजे घरघर ऐकू येऊ लागली. श्री गुरूंनी आदल्या दिवशी अखंड उपवास केला होता, शिवाय त्यांचे पोटही झाडत होते. आदल्या रात्री गुरूंनी स्वतः फार वेळपर्यंत भजन केलं होतंच आणि ते हैराण झाले होते. आता बहुधा त्यांना गाढ झोप लागली आहे म्हणूनच ते सुखाने घोरत असावे अशी त्याची समजूत झाल्यामुळे तो स्नानादी इतर व्यवसायात गुरफटला. अर्थात त्याचं तिकडे लक्ष गेलं नाही. अरुणोदय झाला. भगवान सहस्र रश्मी उदयाचलावर विराजमान झाला. संपूर्ण जग जागं झालं म्हटलं तरी चालेल. अशा वेळी इकडे नवबागेतील ज्ञानभास्कर अस्ताचलाकडे प्रयाण करीत होता. तरी पण या परिस्थितीचा पूर्ण विसर पडून नवबागेतील सर्व भाविक भक्त आपापल्या कामात दंग झाले होते. श्री गुरूंच्या आज्ञेप्रमाणे सूर्योदयापूर्वी स्वयंपाकाची सर्व सिद्धता झाली पाहिजे याच ध्यासात ते मग्न होते. सर्वांनी आपापली स्नाने आटोपली होती. पूजा अर्चा आटोपून नैवेद्याची सिद्धता करून प्रत्येकजण श्री गुरूंच्या उठण्याची मार्ग प्रतीक्षा करत होता. सात वाजले तरी गुरु उठेनात. त्यांचा घोर म्हणजे घरघर अति जोराने ऐकू येत होता. तरी देखील गुरूंना गाढ झोप लागली असून ते निवांत घोरत आहेत अशीच सर्वांची कल्पना दृढ झाली. बरं, श्री गुरूंना उठवायचं तरी कसं आणि कोणी, हा प्रश्न उपस्थित झाला. त्याच्यावर खर होऊन हरिभाऊ हरदास यांनी श्री गुरूंना उठवावं असं सर्वानुमते ठरलं. अशा रीतीने गुभ हरिभाऊ हे वासरात लंगडी काय शहाणे या पदवी प्रत पोचले. अंगावर आले की शिंगावर घेतले पाहिजे अशी म्हण आहे. या न्यायाने गुभ हरिभाऊंनी योगी मुनींची निद्रा आणि समाधी एकच असते. तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांनी तिचा भंग केल्यास समाधीभंगाचा दोष लागतो असं शास्त्रवचन आहे. अतएव आपण श्री गुरूंचा निद्राभंग करण्याच्या ओसाभरीत पडणं बरं नव्हे, तरी पण आपण सर्वजण मिळून भजन करूया असा युक्तिवाद करून तोडगा सांगितला. त्याप्रमाणे सर्वांनी हातात टाळ घेऊन रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम असं उच्चारावाने भजन करायला सुरुवात केली. सुमारे दीड तासपर्यंत भजन करूनही श्री गुरूंच्या झोपेत काडी मात्रही फरक जाणवेना, जागृतीची चिन्हे दिसेनात. गणेशवाडीचे आमंत्रित सर्व ब्राह्मण आले. इतक्या होईपर्यंत दोन तास दिवस वर आला. इतक्या टाळांच्या गोंगाटाने देखील श्री गुरूंना जाग येण्याचं चिन्ह दिसेना तेव्हा मात्र सर्वांच्या तोंडचं पाणी पळालं. श्री गुरूंच्या आदल्या दिवशीचे एक एक बोल त्यांना आठवू लागले. धीर करून पण हलक्या हाताने गुब हरिपंतांनी भोवती बांधलेला पडदा दूर करून पाहिलं तेव्हा श्री गुरूंचा श्वासोश्वास व्यवस्थित चालला असल्याचं त्यांना दिसलं. एकंदरीने हे लक्षण बरे नव्हे असे ठरवून गणेशवाडी आणि कागवाड इथे निरोप पाठवून त्यांनी वैद्याला बोलवून घेतलं. वैद्य येता क्षणीच त्यांनी गुरूंची नाडी तपासली आणि सर्व नाड्या मंद झाल्या आहेत यावरून त्यांचा निर्याण काळ अगदी जवळ आला आहे असं निदान केलं आणि सर्वांना सांगितलं, कारण अपि धन्वंतरी वैद्य किंकरोती गतायुषी असं शास्त्रवचनच आहे. वैद्यांचे हे निदान ऐकता सर्व भाविक भक्तांची स्थिती काय झाली असेल याची प्रत्येकाने आपल्या मनातच कल्पना करावी. त्याचं वर्णन करणं अशक्यप्राय आहे. सर्वांची तोंड सुकली असल्यास आणि दुःखानलाने व्यापली गेली असल्यास नवल काय. तरी पण काही तासापूर्वी हसत हसत श्री गुरूंनी केलेल्या उपदेशाची आठवण होऊन तिने मात्र विवेकाचा मात केला. गदग इथे राहत असलेले श्री गुरूंचे पुतणे गुभ श्री भीमराव गाडगोळी आणि मिरजेला राहत असलेले श्री रामभक्त श्रीमंत आप्पासाहेब पटवर्धन कागवाडकर यांना तात्काळ तारा करण्यात आल्या. इकडे गुभ हरिपंतांनी आदल्या दिवशी श्री गुरूंनी आपल्याला केलेली आज्ञा आठवून सर्वांना कोणीही डोळ्यातून पाणी काढू नये, सर्वांनी श्री रामनामाचं स्मरण केलं पाहिजे असं खिन्न वदनाने पण अश्रुपूर्ण नयनांनी विनंती केली. इतक्यात कागवाडहून श्री गणुबुवा रामदासी हे श्री गुरूंच्या आज्ञेप्रमाणे श्री रामरायाचे चरण तीर्थ घेऊन दाखल झाले. ते श्री रामरायाचे चरणतीर्थ श्री गुरूंच्या मुखात घालण्यात आलं. त्याचप्रमाणे कानात तुळशीपत्रही ठेवण्यात आलं. उशाजवळ भगवद्गीता ठेवली गेली. या प्रकारे लोकोपचाराची सर्व कामं गुब हरिपंतांनी पार पाडली. साधू संतांनी, योगी मुनींनी, श्री गुरुसारख्या पुण्यात्म्यांनी आपल्या पाण्यात स्नान करून आपल्याला पावन करावे अशी इच्छा वास्तविक सर्व नद्या आणि तीर्थक्षेत्रे करत असतात. असे असता योगीवर्य श्री ब्रह्मानंद गुरूंना पुनीत करण्यासाठी तुलसीपत्रादी पदार्थांची खरोखर आवश्यकता होती का? मुळातच पावन असलेल्यांना पुन्हा पुनीत करण्याची आवश्यकता नसते. कानात तुलसीपत्र ठेवल्यामुळे श्री गुरु पुनीत होणार होते असा भाग नव्हता. केवळ व्यवहार या दृष्टीनं तसं करण्यात आलं असावं. इतकं होईपर्यंत दहा वाजण्याचा सुमार झाला. त्यावेळी श्री गुरूंना खाली निजवण्यासाठी प्रथम जमीन शेणाने सारवून त्यावर उत्तम रांगोळी काढून कांबळं अंथरण्यात आलं. त्यानंतर श्री गुरूंना त्यावर निजवण्यात आलं. डोक्याखाली एक तक्क्या ठेवण्यात आला. अदमासे साडेदहा वाजता श्री गुरूंनी छातीवर ठेवलेले आपले दोन्ही हात तेथून काढून खाली ठेवले. सर्व लोक दुःखाश्रू ढाळीत पण पापण्यांची उघडझाप न करता एकटक श्री गुरूंच्या मुखाकडे पाहत न बोलता उभे होते. पुढे दोन तीन सेकंदातच श्री गुरूंनी झोपेतून जागे झाल्याप्रमाणे चांगले डोळे उघडून सभोवार उभे असलेल्या आपल्या भक्त परिवाराकडे प्रेमपूर्ण कटाक्षाने पाहिलं. ते पाहून तिथे जमलेल्या लोकांना श्री गुरु जागे झाल्याचाच भास झाला. एकदम ते दुःखमय वातावरण कुठल्या कुठे पार नाहीसं झालं. कदाचित आपण केलेल्या तयारीची क्षणभर सर्वांना खंतही वाटली असेल. इतक्यात श्री गुरूंनी हास्यवदन करून पुन्हा एकदा सर्वांकडे प्रेमपूर्ण कृपाकटाक्ष टाकला आणि एक दोन सेकंदातच मुखाने श्रीराम असं म्हणून प्राणवायूला बाहेर घालून आपलं तोंड आणि डोळे मिटले ते कायमचेच. असं झालं तरी देखील श्री गुरूंची चर्या प्रफुल्लित होती. चेहऱ्यावर हास्याची छटा विलसत होती म्हणतात. खरोखर श्री सद्गुरू ब्रह्मानंद महाराजांची आत्मज्योत श्री रामरूप पाहून श्रीमन महाराजांच्या स्वरूपात लीन झाली हेच सत्य होय, त्रिवार सत्य होय. श्री गुरूंच्या अंतकाळी हजर असणारे आणि श्री गुरूंनी सहजगत्या केलेला देहत्याग स्वतः डोळ्यांनी पाहणारे सर्व भाविक भक्त परमधन्य होत यात शंका नाही. यावरून शरण म्हणजे काय ते मरणात पाहावे या अर्थाची कानडी भाषेतील म्हण खरोखर खोटी नव्हे हे पटल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारे श्री गुरूंनी शके अठराशे चाळीस कालयुक्ताक्षी संवत्सरी भाद्रपद वद्य अमावस्येच्या दिवशी सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटे यावेळी आपला जडदेह टाकून श्री रामरूपात ऐक्य स्थापन केले. अशा या परमपरात्पर परब्रह्मस्वरूपी पुण्यपुरुषाला सच्चिदानंद घन श्री सद्गुरुनाथांचे चरणी या पामर लेखकाचा अनंतानंत नमस्कार असो. जय जय रघुवीर समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मानंद महाराज की जय. नंतर सर्वांनी मिळून श्री गुरूंच्या सूचनावजा बोलांचं स्मरण केलं आणि जलसमाधीच्या तयारीला सुरुवात केली. सर्व तयारी होईपर्यंत तोंडाने रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम असं अखंड भजन सुरू ठेवलं.
सामानाची सर्व तयारी होताच श्री गुरूंना त्याच मंचावर बसून स्नान घालण्यात आलं. कोरड्या धूतवस्त्राने त्यांचा देह पुसण्यात आला. कपाळाला गंध आणि कुंकू पिंजर याचं लेपन करण्यात आलं. नवी कफनी टोपी म्हणजे गणेश टोपी घालून गळ्यात फुलांच्या माळा घालण्यात आल्या. गदगद स्वराने आरती करण्यात आली. आदल्या दिवशी श्री गुरूंनी समक्षात सूचना दिल्याप्रमाणे मंचाच्या म्हणजे तिरडीच्या चारी कोपऱ्याला प्रत्येकी एक याप्रमाणे चार मातीची मडकी बांधण्यात आली. अखेर श्री गुरूंना फुलांच्या आसनावर बसवून रामनाम घोषात त्यांच्या अंत्ययात्रेला सुरुवात झाली. यात्रा श्रीकृष्णा नदीच्या रोखाने निघाली. श्रीकृष्णा तटाकी असलेल्या वाळकेश्वराच्या देवळासमोर येताच श्री गुरूंना खाली उतरून पूर्वाभिमुख बसवण्यात आलं. सर्व भक्तांनी तिथे श्री गुरूंची पूजा केली आणि त्यांच्या चरणाचं अखेरचं दर्शन घेतलं. नंतर उच्च स्वराने नामघोष करीत श्री गुरूंना आदल्या दिवशी आंघोळ करताना त्यांनी समक्षात दाखवलेल्या पात्रातील वाळेश्वर भोवऱ्यापर्यंत नेण्यात आलं. तिथे मंच जरा खाली दाबताच मडक्यात पाणी शिरू लागलं. मडकी पाण्याने भरताच त्यासह श्री गुरूंचा पार्थिव देह भोवऱ्यात ढकलण्यात आला. एक दोन मिनिटात तो जडदेह भोवऱ्याच्या तळाला जाऊन पोचला आणि त्याची पावती म्हणूनच की काय श्री गुरूंनी आदल्या दिवशी सुचवल्याप्रमाणे पाण्याचे बुडबुडे वर आले. तेव्हा सर्वांनी पुन्हा एकदा श्री गुरूंचा मुक्त कंठाने जयघोष केला. नंतर अंत्ययात्रेला गेलेल्या सर्वांनी कृष्णामाईत स्नान केलं आणि सर्व नवबागेतील त्या छपराकडे परतले. परत आल्यावर श्री गुरूंच्या आज्ञेप्रमाणे आगाऊच तयार करण्यात आलेल्या धनुर्मासाच्या स्वयंपाकाचं भोजन केलं. मात्र तसं करत असताना सर्वांनाच आदल्या दिवशी दोन दिवसात श्री गुरूंनी उच्चारलेल्या गोष्टींचं राहून राहून स्मरण होत होतं. आपल्या धट्टपणाला सीमा नाही. श्री गुरूंच्या बोलण्याचा अर्थ न कळल्यामुळे फसलो. श्री गुरूंनी स्पष्ट सांगितलं होतं तरी आमच्या अज्ञानाने आम्हाला उमज आली नाही. श्री गुरूंनी अगदी सहजरीतीने आम्हाला मोहजाळ्यात अडकवलं. आम्हीच कमनशिबी म्हणून आम्हाला बुद्धिभ्रंश झाला या आणि अशा तऱ्हेचे उद्गार काढून लोक हळहळत होते. वास्तविक श्रीमंत आप्पासाहेब पटवर्धन हे तयारीचे, पण त्यांचीही फसगत झाली आणि ते मिरजेला निघून गेले. निर्याण काळी तेही जवळ नव्हते. वास्तविक दोघांची भेट झाल्यावेळी श्री गुरूंनी हसत हसत त्यांना मी इथे राहिलो तर मला जेवायला घालाल ना असं विचारलं होतं. किती सूचक आणि गूढ वाक्यार्थ त्यात भरला होता. श्री गुरूंच्या समयसूचकतेचं आणि परिजनांना आपल्यासाठी त्रास होऊ नये म्हणून प्रेमयुक्त दक्षतेचं कौतुक करावं तेवढं थोडंच. आपल्या देहत्यागाने हजर असणाऱ्या लोकांना तिळमात्र त्रास होऊ नये या उद्देशानेच त्यांनी सूर्योदयापूर्वी स्वयंपाक करवून ठेवला होता असं म्हणावं लागतं. आपण देहत्याग करणार आहोत याची स्पष्ट जाणीव परिजनांना झाल्यास ते दुःखी कष्टी होऊन किंकर्तव्यमूढ होऊन आपल्या भोवतीच बसून राहतील. त्यामुळे अखेरच्या क्षणी आपली एकाग्रता कदाचित भंगेल म्हणून सर्वांना धनुर्मासाप्रमाणे नैवेद्याच्या तयारीत गुंतवून स्वतः ध्यानात मग्न होऊन श्री गुरूंनी देह सोडला. केवढा दूरदर्शीपणा.
तसंच नवबाग येथील मळ्यात श्री गुरूंजवळ अवघे तीन चार लोकच असल्यामुळे देहत्यागानंतरच्या जलसमाधीचं कार्य तेवढ्या लोकांकडून पार पाडणं शक्य नाही. निदान त्यांना ते सुकर होणार नाही हे जाणूनच की काय श्री गुरूंनी गणेशवाडीच्या सात आठ ब्राह्मणांना आमंत्रण देवविलं होतं. केवढी चाणाक्ष बुद्धी. तसंच आपल्या अंतकाली श्रीरामाचं चरणतीर्थ बरोबर वेळेला मिळावं म्हणून आदल्या दिवशी आपल्याबरोबर येऊ पाहणाऱ्या गणुबुवा रामदासी याला बरोबर यायला प्रतिबंध करून दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर श्री रामरायाचं चरणतीर्थ आणायला आज्ञापिलं होतं. केवढं अचाट धोरण. असा बारीक विचार केला असता अशा कितीतरी गोष्टी आढळून येतील, पण लिहिण्याच्या भरात मी कोणाबद्दल हे लिहित आहे याचा मला विसर पडला असावा असं दिसतं. कारण असे उच्चतम गुण अशा थोर पुण्यपुरुषाच्या अंगी एकवटणार नाहीत तर मग काय तुमच्या आमच्या सारख्यांच्या अंगी त्याचा उद्भव झालेला दिसेल. असो, श्री गुरूंनी देह ठेवल्याची दुःखद वार्ता चारी बाजूला समजल्यानंतर तिथे महाराष्ट्र, कर्नाटक वगैरे भागातून हजारो भाविक भक्तांची जणू काही रीघच लागली. देह ठेवलेल्या जागी तात्काळ एक चौथरा बांधविण्यात आला. त्यावर श्री गुरूंच्या पादुका स्थापण्यात आल्या. तिथे श्री गुरूंचा एक फोटो ठेवण्यात येऊन नित्य त्रिकाल पूजा, नैवेद्य, आरती वगैरे कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. श्री गुरूंचं वाक्य श्रीमंत आप्पासाहेब यांना आठवलं आणि त्यांनी श्री गुरूंच्या इच्छेप्रमाणे श्री गुरूंच्या पूजा अर्चेची आणि नैवेद्याची दैनंदिन सर्व व्यवस्था आपल्या शिरावर घेतली आणि त्याची कायमची तरतूद करून टाकली. नवव्या दिवसापासून नामस्मरणाला सुरुवात करून पाच दिवसापर्यंत अन्नसंतर्पणादी उत्सव करण्यात आला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे प्लेग आणि कॉलराचा शिलशिलाट आसपास असूनही या उत्सवाला कोणत्याही प्रकारची कमतरता भासली नाही. हजारो लोकांच्या मेळाव्यात तो उत्सव भरघोसपणे पार पडला. गु म भीमराव गाडगोळी श्री गुरूंचे पुतणे यांना गदगला केलेली तार शुक्रवारी संध्याकाळी मिळाली. दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी ते गदगहून ताबडतोब निघाले आणि त्या दिवशी रात्री कागवाडला येऊन पोचले. त्या दिवशी सर्व हकीकत समजून घेऊन त्यांनी गदगला वृत्तांत कळवला. ते वृत्तांतपत्र रविवारी गदगला पोचलं तेव्हा श्री गुरूंनी समाधी घेतल्याचं अधिकृत वृत्त सर्वांना समजलं आणि आसपासच्या गावीही जाहीर झालं. व्यंकटपुरातील नवरात्र उत्सव संपताच विजयादशमीच्या दिवशी नामस्मरणाला प्रारंभ झाला आणि द्वादशी दिवशी ते संपवण्यात आलं. श्री गुरूंची लौकिक उत्तरक्रिया श्री गुरूंचे वडील बंधू श्री गुरु भट्ट यांनी गदग इथे केली, ती सुद्धा द्वादशीलाच संपली. वास्तविक श्री गुरूंच्या देहत्यागाने व्यंकटापूर इथल्या नवरात्रोत्सवात व्यत्यय येण्याचा संभव होता, पण त्याची व्यवस्था श्री गुरूंनी आधीच केली होती. कागवाडला श्री गुरूंना पोचवायला आलेल्या मुडलेप्पा याला श्री गुरूंनी परत पाठवताना शनिवारी तू व्यंकटपुराला जाऊन मी पंचमीच्या आत येत असल्याचं सांग असं सांगून पाठवलं होतं. त्याप्रमाणे त्यांनी शनिवारी न चुकता व्यंकटपूरला जाऊन श्री गुरूंचा निरोप कळवला होता. त्यामुळे तिथल्या लोकांना प्रोत्साहन मिळाल्यासारखं होऊन त्यांनी नवरात्रोत्सवाला सुरुवात केली होती. मात्र शुक्रवारी अमावस्येच्या दिवशीसुद्धा श्री गुरु व्यंकटपूरला न आलेले पाहून तिथल्या कर्मचारी श्रीपाद भट्ट हे मात्र मनातून फारच अस्वस्थ झाले होते. मात्र त्याच रात्री श्रीपाद भट्टांना स्वप्न पडल्याचं सांगतात. स्वप्नात श्री गुरूंनी त्यांना मंद हास्य करत, भिवू नकोस, मी इथेच समाधीत आहे. समाधीचं काम चालू ठेवून चिक्क हंदीगोळला भिक्षा करून समाधीचं आतील काम संपव, ते तूच कर, असं सांगून श्री गुरु अदृश्य झाले म्हणतात. यावरून जीवनमुक्त झालेले श्री गुरु सगुण रूपाचा त्याग करून निर्गुण रूपाने व्यंकटापुरातच वास करत आहेत अशी कर्नाटकातील भक्तांची दृढ श्रद्धा आहे. यावरून अन्य स्थानी त्यांचा वास नसतो असं म्हणणं संयुक्तिक होणार नाही. श्री गुरु सर्वगामी असल्यामुळे ते अमुक ठिकाणीच आहेत असं आग्रहाने प्रतिपादन करणं धाष्ट्याचं ठरेल. मात्र नवबागेतील श्री गुरूंचं समाधीस्थान हेच एकमेव अस्सल समाधीस्थान होय हे कोणालाही नाकारता येणार नाही. श्री गुरूंनी देह ठेवल्याची वार्ता जशी कर्नाटकात सगळीकडे पसरली त्याचप्रमाणे महाराष्ट्रातही पसरली. मग ती गोंदवलेला पोचली नाही असं कसं होईल? गोंदवलेला पोचलेली ही दुःखद वार्ता ऐकून श्री आईसाहेबांना म्हणजे श्रीमन महाराजांच्या पत्नीला कमालीचं दुःख झालं. त्या दुःखाने अत्यंत कळवळल्या आणि पाच वर्षापूर्वी आपल्याला समजू न देता ते म्हणजे श्रीमन महाराज निघून गेले. आपण अभागी म्हणून मागे राहिलो. हे दुःख अद्याप ताजं असतानाच मुलगा म्हणून मानलेला माझा ब्रह्मानंदही कानगी लागू न देता मला सोडून निघून गेला. आता मी कोणाच्या आधारावर जगू? मला आता जगून तरी काय करायचं? असे त्यांनी उद्गार काढले आणि त्या दिवसापासून त्यांनी अन्न वर्ज्य केलं. लोकांच्या आग्रहास्तव फक्त थोडं दूध घेत असत. त्या दुःख नलातच पुढे महिन्याच्या आतच अश्विन मासी त्यांनी देह ठेवला. शके अठराशे एक्केचाळीसपासून भाद्रपद वद्य अष्टमी ते वद्य अमावस्येपर्यंत समाधीस्थानी नामसप्ताह, अन्नदान, कीर्तन, प्रवचन, भजन वगैरे कार्यक्रमांनी युक्त असा उत्सव सुरू झाला. तो आज तागायत वाढत्या प्रमाणात चालू आहे. अशाच प्रकारे श्री क्षेत्र व्यंकटापूर, बेटगिरी वगैरे ठिकाणीही उत्सव चालतात. भाविक हो, श्री गुरूंच्या चरित्राने, वाचनाने आणि श्रवणाने त्यांची महती ओळखण्याची कामगिरी तुमच्यावर सोपवून असल्या महात्म्याचे गुणगान आपल्यासारख्या बद्ध पामरांना सदा सर्वदा मंगलप्रद हो अशी श्री गुरूच्या चरणी नम्र प्रार्थना करतो. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्री सद्गुरू ब्रह्मानंदार्पणमस्तु. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.